काय नाही, आमची अशी ऑर्गॅनिक आहे, आम्ही अशी काय बसून बनवलेली नाहीये. जे काय ते ऑर्गॅनिक.
किती कॉमेडी, म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये पण याला कॉमेडी करायचं, कारण चित्रपटात पण कॉमेडी आहे.
नाही केली पण मी नाही केली कॉमेडी, मी जनरल बोललो. सगळे व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत, म्हणजे माझ्याबद्दल नाही बोलत, बाकी सगळ्यांबद्दल बोलतो. सगळेच व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत. करिअरची सुरुवात करताना I think खूप इंटरेस्टिंग आहे. परत लेट पोचण्यावरतीच आहे आपण. माझ्या पहिल्या फिल्मचं गाणं आहे जरा जरा, वसई फोर्टला मी शूट करत होतो. 9चा कॉल टाइम होता माझा. मी अलार्म लावायचा विसरलो आणि मी 9 वाजता उठलो. कानाला खडा लावला की मी सेटवर, मी कधीच या प्रकारचा मी काय म्हणतो लेड बॅक ॲटिट्यूड वापरणार नाही कामाच्या बाबतीत. जेव्हा कधी नवीन लोक एक्स्पेशली मुंबईसारख्या शहरात येतात, लोकल ट्रेन पहिल्यांदा बघतात, तर ते खूप ओव्हरवेल्म होऊन जातात. कारण ते आहे ते कळणं, त्या गर्दीतून नॅव्हिगेट करणं गोष्टी आणि आपल्या कामापर्यंत पोहोचणं हे एक मोठा टास्क आहे.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ऑल is वेल हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि नुकतंच याचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. आणि दिवसाची सुरुवात मला विचारायला आवडेल की दिवसाची सुरुवात नेमकी कशी झाली तुमची? ट्रेलर लॉन्चला येत आहे, किती एक्सायटेड होतात काय?
खूप एक्सायटेड होतो, पण आज पावसाने पण आम्हाला एक मोठं सरप्राईज दिलं, त्यामुळे लेट झालं सगळ्याच गोष्टींना.
त्यामुळे लेट झालेलं आहे.
आणि मुंबईचा पाऊस येतो, तो काय असा तसा येत नाही, तो आला की जबरदस्त येतो आणि मग गेला की जबरदस्त जातो. सो आज पावसाने खूप साथ दिली. I think वरच्यानी संकेत दिलाय आम्हाला, तुमचा सिनेमा पण असा भरभराटीचा होईल, ऑल is वेल होईल, ऑल is वेल म्हणून आम्हाला ते पाऊस दिलेला आहे.
येस.
सो एक्सायटेड होतो खूप. पावसाने थोडंसं एक मध्ये लॅग आणला, पण सदैवाने ट्रेलर वगैरे लॉन्च सगळा चांगला झाला.
आणि मगासपासून मी पाहिली तुमची केमिस्ट्री खूपच भारी वाटते मला. नक्षत्र अभिनय, तर केमिस्ट्री बद्दल काय सांगाल?
काय नाही, आमची अशी ऑर्गॅनिक आहे, आम्ही अशी काय बसून बनवलेली नाहीये. जे काय ते ऑर्गॅनिक.
किती कॉमेडी, म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये पण याला कॉमेडी करायचं, कारण चित्रपटात पण कॉमेडी आहे.
नाही केली पण मी नाही केली कॉमेडी, मी जनरल बोललो, ते झालं, पण ठीक आहे, ओके. पण अशी आम्ही जनरली ऑर्गॅनिक आहे. आमच्यामध्ये जे मैत्री आहे, जे बॉन्ड आहे, ते आम्हा सगळ्यांमध्ये खूप ऑर्गॅनिक आहे. आम्ही असंच बसून कधी बनवलेलं नाहीये, कारण I think सगळे व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत. म्हणजे माझ्याबद्दल नाही बोलत, बाकी सगळ्यांबद्दल बोलतो. सगळेच व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत, त्यामुळे बॉन्डिंग इझिली होऊन जातं.
बरं, जेव्हा चित्रपटाची विचारणा झाली, काय नेमका तो किस्सा होता? लगेच होकार दिला, काय पाहून होकार दिला, ओव्हरऑल याबद्दल?
सो पहिल्यांदा विचारणा झाली ती 2022 मध्ये. त्यावेळेला दर्शनदादांनी ती स्क्रिप्ट लिहिलेली नव्हती, ती वेगळी स्क्रिप्ट होती. तेव्हा मी विचार करतो म्हणून सांगितलं होतं, पण पुढे त्यांचं काय आलं नाही. सो अनेक वर्षांनी परत मला दर्शनदादाचा फोन आला की हे अशी अशी लोक आहेत. मला अप्रोच झाले होते, मी ती स्क्रिप्ट आता लिहितोय. म्हणजे तू लिहितोस तर मग काय प्रॉब्लेम नाही, कारण मला दर्शनदादाचं काम खूप आवडतं. मग चोरीचा मामला असो, मस्का असो, जागो मोहन प्यारे त्याचं नाटक असो, मला सगळे त्याचं काम खूप आवडतं आणि मला उत्सुकता होती त्याच्यासोबत काम करायची. सो मी डोळे बंद करून बोललो, तू करतोयस, तू ऍक्ट पण करतोय, मला ब्रिलियंट, चला मग काय डोळे बंद करून आपण मजा करू. सो त्या हिशोबाने ते आम्ही एक छान काहीतरी सिनेमा कलाकृती लोकांपर्यंत पोचवता येईल आणि आपल्याला पण ते करताना मजा येईल. अशा फिल्म्स आपल्याला खूप रेअरली मिळतात, त्यातली एक फिल्म आहे.
येस, नक्षत्रा.
मला I think मलाही 2022च्या वेळेसच प्रियदर्शनाचा फोन आला होता आणि मला जी पहिली स्क्रिप्ट ऐकवली गेली होती ती ऑल टुगेदर डिफरंट स्क्रिप्ट होती. म्हणजे आत्ता जे आपण बघितलं ट्रेलरमध्ये किंवा जी आता फिल्म बनली आहे तशी ती फिल्म नव्हती. म्हणजे थोडंसं इमोशनल एंडिंग होतं, नक्षत्रा मरते वगैरे त्या फिल्ममध्ये.
मरते त्याच्यामध्ये.
सो ती ऐकवल्यानंतर मध्ये खूप स्पॅन गेला होता आणि मग जेव्हा त्याचा पुन्हा फोन आला तेव्हा त्याने मला स्टोरी नरेट केल्यावर मी त्याला म्हटलं ही सेम फिल्म आहे ना, म्हणजे आपण तीच करतोय. तो म्हणाला हो, पण आता आपण पूर्ण ती बदलली आहे script. I think but to be very honest, पहिल्या स्क्रिप्टपेक्षा जी ही आता आपण जी बघणार आहोत फिल्म ती खूपच कमाल झालेली आहे, खूपच अमेझिंग हे केलेलं आहे. सो मला ती जर्नी आठवते की तेव्हा फोन आलेला आणि एक्साइटमेंट तर खूप होती, कारण मला जेव्हा कळलं की कोण कोण आहे फिल्ममध्ये, प्रियदर्शन दादा स्वतः लिहितोय सुद्धा आणि कामही करतोय त्याच्यामध्ये, अकबरचं अभिनय होता, रोहित होता, बाकीच्या दोघींना मी पहिल्यांदा भेटले होते, पण I think आमची सेटवरच एवढी छान बॉन्डिंग झाली की आता आम्ही सतत एकत्र असतो. सो मजा आली होती, एक्साइटमेंट तर खूप होती.
सयाजी शिंदे सर सुद्धा यामध्ये आहेत, अर्थात दिग्गज कलाकार आहेत, वेगवेगळ्या भाषांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांच्यामधली एखादी कोणती अशी खास गोष्ट या सिनेमातून तुम्ही घेऊन जाताय किंवा शिकण्यासारखी आहे?
बाबा त्यांच्याकडनं ते स्वतःच एक माझ्यामध्ये अभिनयाची कार्यशाळा जी आपण म्हणतो किंवा एक युनिव्हर्सिटी म्हणतो ते आहेत. कारण त्यांचा किस्सा मी ऐकला होता की ते तेलुगू सिनेमा जेव्हा पहिल्यांदा करत होते तेव्हा त्यांनी त्या सगळी जी लिपी होती, तेलुगू जे डायलॉग्स होते त्यांचे, ते त्यांनी मराठीत लिहून घेतले आणि ते त्याच्या हिशोबाने त्यांनी डायलॉग्स ते रिहर्स केले, ते बोलले आणि डबिंग पण त्यांनी स्वतःहून केलं. सो माझ्यामते मला हे खूप नवल वाटलं, कारण कुठल्याच कलाकारांनी त्यांच्या पहिल्या अटेम्प्टमध्ये ती नवीन भाषा हाताळली नाहीये, ती सयाजी सरांनी हाताळली आहे. आणि ती त्यांची अभ्यासू वृत्ती आणि मराठी नाटकाने दिलेलं त्यांना जी शिकवण आहे त्या शिकवणीतून त्यांना ते प्राप्त करता आलं. सो हे खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं. आणि वेळोवेळी त्यांनी वेगवेगळ्या भाषांमध्ये विविध प्रकारचे रोल, विविध प्रकारच्या भूमिका, विविध रेंजचे, भले ते मग कॉमेडी रोल असो, भले मग ते विलन असो, साऊथमध्ये त्यांनी प्रत्येक टाईपचं काम केलंय. शूलमध्ये त्यांनी अत्यंत एक भयानक विलन असा केलाय. आमच्याकडे जर तुम्ही त्यांना बघाल तर ते खूप वेगळ्या वेगळ्या रूपात आहेत. ते एक शुद्ध अस्खलित मराठी बोलणारा तो डॉन आहे, कॅरेक्टर्स वेगळे आहे. सो तो सयाजी सरांनी एक अतिशय इनोसेंटली, अतिशय सटली त्यांनी तो रोल उभा केलेला आहे. सो त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे, जितकं बोलू तितकं कमी आहे.
ऑल is वेल या चित्रपटाचं नाव आहे. तर तुमच्या काही अशा कोणत्या घटनेवेळेस असं झालं की ऑल is वेल असं बोलत बोलत ते काहीतरी केलं?
आज पावसात पोहोचतोय नाही पोहोचतोय, माहीमला सिटी लाईटला पोहोचतोय की नाही असं होत होतं आम्हाला. आम्ही सगळे all is well all is well म्हणत होतो, पण पोचलो सुदैवाने. आणि मला आपल्या कुठल्याच मीडियाच्या मीडियाच्या आमचे जे काही मित्रमंडळी आहेत, जी इतकी वर्ष आमच्या सिनेमाचं प्रमोशन करतात, त्यांना मला थांबवून ठेवायला कधीच आवडत नाही. आणि कारण सगळे बिचारे तुम्ही सगळे लांबून येतात, एकतर कुठून कुठून येता, ट्रेननी प्रवास करत, पब्लिक ट्रान्सपोर्टनी येता आणि तिथे येऊन तुम्हाला थांबवून ठेवणं मला बरोबर वाटत नाही. पण आज पाऊस नेमका आमच्या प्लॅनिंगच्या बाहेर होता, त्यामुळे आम्ही थोडेसे उशिरा पोहोचलो. पण ती बॅक ऑफ the mind ती गोष्ट कंटिन्यू चालत होती, त्यासाठी मी सगळ्यांना सॉरी म्हणतो. पण तेव्हा आम्ही ऑल is वेल म्हणत होतो.
पण हे आजचं झालं, पण असं काही शूट करताना किंवा करिअरची सुरुवात होताना असं तेव्हा कधी झालं?
करिअरची सुरुवात करताना I think खूप इंटरेस्टिंग आहे. परत लेट पोचण्यावरतीच आहे आपण. माझ्या पहिल्या फिल्मचं गाणं आहे जरा जरा, वसई फोर्टला मी शूट करत होतो. 9चा कॉल टाइम होता माझा. मी अलार्म लावायचा विसरलो आणि मी 9 वाजता उठलो आणि मी पळत सुटलो घरातून, पळत सुटलो. तोपर्यंत माझे पहिले शॉट नव्हते, त्यामुळे मी वाचलो. पण मी जे रडारड केली आहे कॅबमध्ये वसईला पोचेपर्यंत, वसई फोर्टला पोचेपर्यंत, all is well, all is well, मी पोचेपर्यंत सतीश सर नॉर्मल होते, कारण ते नेहमीच नॉर्मल असतात बिचारे. ते आमच्यावरती कधीच रागवत नाहीत, कधीच हे करत नाही. ते आम्हाला खूप एकदम, मला तर मुलासारखं सांभाळलं त्यांनी स्वतःच्या, तर त्यामुळे ते हे करून गेलं. पण त्यावेळी मी कानाला खडा लावला की मी सेटवर मी कधीच या प्रकारचा मी काय म्हणतो लेड बॅक ॲटिट्यूड वापरणार नाही कामाच्या बाबतीत. हे मला त्यावेळेला शिकवण मिळाली होती, ते आतापर्यंत आहे.
अरे वा, म्हणजे यातून शिकवण पण मिळाली. नक्षत्रा, तुझ्याकडे येते. तुझ्या बाबतीत काय असं ऑल is वेल, आता तू या सगळ्या दिग्गज कलाकारांसोबत काम करताना all is well, all is well असं केलंय किंवा अभिनयसोबत तुझा काय एक्सपिरियन्स?
मला असं वाटतं कुठलीही फिल्म करताना मला खूप एन्झायटी असतेच की बाबा आता पहिला दिवस असणार आहे सेटवर. पहिला दिवस नाही, रादर मला असं वाटतं की पहिला दिवस असो किंवा 10वा दिवस असो, मला सेटवर जाऊन पहिला सीन होईपर्यंत एन्झायटी असतेच असते. पण मुळातच आपल्याला मुंबईचा ट्रॅफिक माहिती असल्यामुळे आणि मी मुंबईतनंच सगळीकडे ट्रॅव्हल करते, मग ते कुठेही असो, घोडबंदर असो, कांदिवली, मीरा रोड, अंधेरी, कुठलाही ट्रॅफिक असो, मला कुठेही पोचायचं असेल एखाद्या ठिकाणी तर माझी सकाळपासून एन्झायटी वाढलेली असते. म्हणजे मला 12ला पोचायचं असेल तरी मी 6-7 वाजल्यापासून उठून त्या प्रेशरमध्ये असते. सो तिथे पोहोचेपर्यंत माझ्यासाठी रोजची ती ऑल is well moment असते. इव्हन आज सुद्धा आम्ही इथे ट्रेलर लॉन्चला येण्याच्या आधी जो काही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो तर माझा मनातल्या मनात खूप जप चालू होता ऑल is वेलचा. सो
सो अमर अकबर अँथनी जे त्रिकूट आहेत, त्यांचं जसं धावपळ दाखवली, स्ट्रगल दाखवलाय आणि मुंबईत येऊन जो काही प्रवास दाखवलाय, असं तुमचं कोणत्या सिटीमध्ये गेल्यावरती म्हणा किंवा स्ट्रगलचा काही विषय असेल जो फार खडतर वगैरे आहे, जो सांगायला आवडेल?
मी माझ्या मते मागच्या काही 2 वर्षामध्ये लंडनमध्ये खूप शूट केलंय. तर तिकडे नवीन शहर, नवीन देश आणि तिकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट त्यांचा खूप कमाल आहे. आणि तिथे पण एक गोष्ट अशी की तिथे पाऊस कधी पडतो, कधी पडू शकतो पाऊस. आता 2 तास पाऊस पडेल आणि नंतर परत ऊन असेल. सो तिकडे फिरणं खूप मोठा चॅलेंज असतं. सो I think जेव्हा कधी नवीन लोक एक्स्पेशली मुंबईसारख्या शहरात येतात, लोकल ट्रेन पहिल्यांदा बघतात, तर ते खूप ओव्हरवेल्म होऊन जातात. कारण ते आहे ते ते कळणं, त्या गर्दीतून नॅव्हिगेट करणं गोष्टी आणि आपल्या कामापर्यंत पोहोचणं हे एक मोठा टास्क आहे.
पण I think हळूहळू करत करत तुम्हाला त्याची सवय होऊन जाते आणि तुमच्यासाठी ते नॉर्मल होत जातं. सो ते न्यू नॉर्मल ज्याला आपण म्हणतो तसं ते मुंबईतला प्रवास मी तसा समजतो.
स्ट्रगल म्हणजे नो ऑफेन्स, पण मुंबईचं जे आपण फास्ट लाईफ बघतो ना, तिकडनं जेव्हा मला पुण्यात शूटला बोलवतात किंवा मी शूटला पुण्यात असते किंवा जनरली पण माझे काही फ्रेंड्स आहेत जे पुण्यात असतात, सो मी तिथला ओव्हरऑल हा डिफरन्स बघितला आहे पुण्यातला आणि मुंबईतला. तर तिथे म्हणजे मला एकदा असा किस्सा घडला होता की मला पुण्यातनं मुंबईला शूटला यायचं होतं आणि मुंबईचं स्पीड बघितलं आहे मी, कारण मी मूळची इथलीच आहे, त्यामुळे मला इथलं सगळं माहिती आहे. पण मी पुण्यात असताना ऑलरेडी मला लेट झाला होता, मला एक कॉल टाईम दिलं गेलं होतं, त्यावेळेत मला पोचायचं होतं आणि आमचे ड्रायव्हर दादा एकदम हळू आरामात, मध्ये त्यांना CNG भरायचा होता तिथे पण आरामात, आणि मी अशी फुल टेन्शनमध्ये पॅनिक मोड ऑन झाला होता माझा की अरे दादा प्लीज जरा, नाही नाही ताई काही नाही, it's okay, पोचू पोचू आपण वेळेत पोचू. तर तेव्हा एक माझा तो मेंटल स्ट्रगल चाललेला की अरे काय होतंय काय होतंय. आणि I think दुसरा स्ट्रगल हा की मी ठाण्यात राहायचे आणि माझं कॉलेज होतं साठे कॉलेज. सो मला जो काही मी सुरुवाती सुरुवातीला बसने ट्रॅव्हल करायचं आणि असं व्हायचं की वेळेत पोचायचं आहे, परत त्या बसच्या गर्दीतनं जायचं आहे, आणि जर पाऊस सुरू झाला पावसाळ्यात तर म्हणजे मी जेवढे बंक्स मारले आहेत कॉलेजला तेवढे तर म्हणजे ते काउंट पण नाही करू शकत, काउंटलेस बंक्स आहेत ते. सो तो एक स्ट्रगल होता त्यावेळेचा.
एक विरुद्ध प्रश्न आहे. ऑल is वेल असं चित्रपटाचं नाव आहे, पण ऑल is not वेल असं जर विचारलं तर तो क्षण कोणता आहे तुमच्या बाबतीत?
बापरे, केवढे तरी येऊन गेलेत ऑल is not वेल. आता रिसेंटली मला मागच्या सप्टेंबरमध्ये एक वर्षापूर्वी ऑलमोस्ट मी नवीन घरात शिफ्ट होत होतो, गणपती होते सेम डे आणि मला मलेरियामध्ये मी ॲडमिट होतो हॉस्पिटलमध्ये 6 दिवस आणि मला गेले शिफ्टिंग पण करायचं होतं, मला गणपतीची तयारी पण करायची होती. पण माझे घरचे व्यवस्थित होते, माझी आई, माझी बहीण, त्यामुळे ते काम व्यवस्थित झालं. पण मला त्यावेळेला नेहमी असं वाटतं की ऑल वॉज not वेल, म्हणजे कधी काही होऊ शकतं या हिशोबाने होतं.
खरंय. तू खास क्षण सांगायचा चित्रपटाबद्दल, खास अविस्मरणीय.
चित्रपटाबद्दल खरं सांगू तर ना, प्रत्येक दिवस खूप अनफॉरगेटेबल जर्नी होती आमच्यासाठी, माझ्यासाठी स्पेशली, कारण का माझा पहिलाच सीन माधव वझेंबरोबर होता, जे काकांचं कॅरेक्टर करतात. त्यांच्याबरोबर काम करताना पहिला दिवस होता आणि मला खूप दडपण आलं होतं की अरे एवढे सिनियर ॲक्टर आहेत. पण I think अविस्मरणीय मी यासाठी म्हणेन कारण का त्यांची जी एनर्जी होती ती मला असं वाटतं आमच्यापेक्षा, म्हणजे माझ्यापेक्षा तरी खूप जास्त होती. म्हणजे शेवटच्या नाईटपर्यंत आम्ही असे असायचो की मी तरी अशी असायचे की आता मी थकले आता बास, पण त्यांची एनर्जी अशी स्पॉन्टेनियसली ते आता काय पुढचं काय, पुढचा काय सीन आहे, तर त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं आणि तो फार अनफॉरगेटेबल मोमेंट होता. So I think that.
So thank you so much आणि चित्रपटासाठी all the best. Thank you, thank you.